नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता चंदू मीराकडे बघत असतो आणि म्हणत असतो, ए मीरा, चिडचिड करू नको ना गं. अगं काल ऑनलाईन पेमेंट केलं होतं ना, तिथे तुझं नाव दिसलं, मीरा. भारी नाव या, मला लय आवडलं. मीरा, तुझ्यासारखं गुलाबाचं फूल मला खूप आवडतं, हो की नाही? त्याच वेळेस आता लगेच त्याचा मित्र त्याच्याकडे मोबाईल देतो, त्याला फोन आलेला असतो. तेव्हा लगेच आता चंदू पटकन फोन उचलतो. तेव्हा तो फोनवरती आता मीराकडे बघतच म्हणू लागतो, साहेब काम झालंय, तुम्ही म्हटलंय तसं मी पटवलंय एक फूल. फूल पटवण्याचं काम मला चांगलंच जमतं आणि आता लवकरच ते फूल मी माझं करून घेणार आहे. कसं आहे ना, चंदूला जे आवडतं ते त्याला पाहिजेच असतं, असे तो आता मीराकडे बघून बोलत असतो. मीराला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता चंदू फोन ठेवतो आणि आता मीरासमोर एक गुलाब धरतो आणि आता लगेच मीराला म्हणू लागतो, हा गुलाब किती छान आहे ना, एक नंबर भारी, आपल्याला लय आवडलाय. आता आजूबाजूचे येणारी जाणारी सगळी माणसं दुकानासमोर जमलेली असतात आणि आता चंदूकडे बघत असतात, कारण त्याची वागणूक खरंच खूप विचित्र असते. मीराला मात्र काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता चंदू ते फूल आता असं नाकाला लावतो, आता त्याचा वास घेऊ लागतो आणि मीराला म्हणू लागतो, खरंच काय कसला भारी सुगंध आहे, मला लय आवडलाय. आता एक काम कर मीरा, तू हे फूल या बुकेत घाल, म्हणजे कसं ते माझ्याजवळच राहील, हो की नाही, धर धर, असे म्हणत आता चंदू ते गुलाबाचं फूल मीरासमोर धरतो. आता मीराला मात्र खूपच राग आलेला असतो. रागानेच आता मीरा चंदूकडे बघत असते. त्याच वेळेस तिला चंदू म्हणू लागतो, मीरा अगं एका पार्टीमध्ये ना डेकोरेशन करायचंय, खूप भारी काम आहे, मला असं वाटतंय तुझा हात त्यासाठी चांगला आहे, तुझा हात बघितलाय ना मी, लय भारी वाटायलाय मला, म्हणून मला असं वाटतंय ते डेकोरेशनचं काम तू घ्यावं, खूप मोठी ऑर्डर आहे, खूप पैसा कमवशील, म्हणजे कसं आहे आपण दोघे मिळून काम करूया, मी तुझा पार्टनर, तू माझी पार्टनर, आपण दोघे मिळून डेकोरेशन करायचं आणि पैसे कमवायचे, कसं वाटतंय, देशील ना होकार, दे की थोडासा वेळ माझ्यासाठी. आता मीराला मात्र राग येतो. मीरा रागानेच मोठाले डोळे करून चंदूकडे बघत असते. तेव्हा चंदू म्हणू लागतो, अगं दे की होकार, आधी आपण बिझनेस पार्टनर होऊया आणि मग लाईफ पार्टनर, ओके नाही रे बंधू, असे म्हणत आता तो त्याच्या मित्राला टाळी देतो आणि हसू लागतो. त्याच वेळेस आता मीरा मात्र चंदूच्या हातात जे फूल असतं ते फूल आता जोरात ओढून घेते. आता चंदूच्या हातात काटे घुसलेले असतात. तेव्हा तो जोरात ओरडतो, अरे बापरे, हे काय केलं मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, ए एक गोष्ट लक्षात ठेव, फूल किती बी आवडलं असलं आणि किती बी भारी असलं ना तरी त्या फुलाला काटे असतात, त्यामुळे त्या फुलापासून दूर राहायचं, असे म्हणत आता मीरा रागाच्या भरातच त्या बुकेत ते फूल घालते आणि जोरदार दिशी तिथे टेबलवरती तो बुके आदळवते. आता चंदू लगेच विचारू लागतो, मीरा अगं किती पैसे द्यायचे? तेव्हा मीरा म्हणू लागते, पाचशे झाले.
त्यावर लगेच चंदू आता पाचशे रुपयांची नोट काढतो आणि अशी मीरासमोर धरतो. मीरा लगेच आता ओरडतच चंदूला म्हणू लागते, टेबलवर ठेवायचं आणि निघायचं इकडनं. तेव्हा चंदू आता ते पैसे टेबलवरती ठेवतो आणि बुके हातात घेत असा त्याचा वास घेऊ लागतो आणि म्हणू लागतो, कसला भारी बुके बनवलाय ना, खरंच मीरा तुझ्या हाताला ना काय जादू आहे ना, खरंच मला कळत नाही, मला लय आवडली ती, मी रोज एक बुके घेऊन जाईल असे म्हणत आता चंदू त्या फुलांचा वास घेतो आणि तिकडनं निघालेला असतो. आता मात्र सगळे लोक मीराकडे बघत असतात. मीरा मात्र घाबरलेली असते. तर आता इथे संध्याकाळची वेळ झालेली असते. दुकानातनं मीरा घरी आलेली असते. आता आपल्या रूममध्ये येताच मीरा तिथे कॉटवरती बसते, कारण तिला खूप टेन्शन आलेलं असतं. आज चंदूची वागणूक जरा अतिच विचित्र झालेली असते ना, हे सगळं कधी सत्याला सांगेन काय करेन असं तिला झालेलं असतं. ती सत्याची वाट बघत असते, पण अजूनही सत्या घरी आलेला नसतो. तेव्हा आता मीरा तिथे कॉटवरती बसलेली असतानाच आता चंदूचा फोन येतो. आता मीरा पटकन फोन उचलते. तर आता तिकडनं चंदू म्हणू लागतो, मीरा डार्लिंग, अगं मला खूप आठवण येते ग तुझी, आता मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, काय करू मीरा, अगं दे की होकार, आपण दोघे पार्टनर बनूया ना, म्हणजे कसं रात्रंदिवस आपण दोघे बरोबरच राहूया, तुझ्याशिवाय हा चंदू राहू शकत नाही ग, तुझ्यासारखं गुलाबाचं फूल या चंदूला लय आवडतंय आणि कधी एकदा ते फूल माझ्याजवळ येते असं झालंय मीरा, दे की होकार, काय ठरवलंय मीरा, बोल की. मीरा मात्र फोन बंद करते. मीरा खूपच घाबरलेली असते. कधी एकदा हे सगळं सत्यजितला सांगते तिला असं झालेलं असतं. ती सत्यजितची वाट बघत असते, पण रात्रीचे साडेबारा वाजलेले असतात, तरी सत्या अजून घरी आलेला नसतो. तेवढ्यात आता मीराच्या मोबाईलवरती एक मेसेज पडतो. आता मीरा पटकन मोबाईल हातात घेते. आता बघते तर चंदूने व्हॉइस मेसेज पाठवलेला असतो. मीरा आता पटकन तो मेसेज ऐकू लागते. तेव्हा चंदू म्हणू लागतो, मीरा राणी, अगं मला रात्रीच्या वेळेसही तुझी खूप आठवण येते ग, तुझ्याशिवाय हा चंदू नाही राहू शकत. मीरा अगं बोल ना, होकार दे ना, एकदा होकार दे, मी लगेच तुझ्याजवळ येईल आणि आपण दोघे मिळून मस्त मज्जा करूया, असे विचित्र विचित्र मेसेज आता चंदूने पाठवायला सुरुवात केलेली असते. मीराला मात्र खूपच राग येतो. कधी एकदा सत्याला सांगते आणि या चंदूचं काय करावं काही सुचत नसतं तिला. त्याच वेळेस आता सत्या रूममध्ये आलेला असतो. आता सत्या मात्र खूपच थकलेला असतो ना, कारण काल रात्रभरही त्याने भाडं मारलेलं असतं, आज दिवसभरही त्याने भाडे मारण्याची कामं केलेली असतात ना, त्यामुळे त्याला अतिशय जास्त दमल्यासारखं झालेलं असतं. सत्या आता आळस देतच रूममध्ये येतो आणि कटवरती बसतो. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो मला ना तुम्हाला एक सांगायचंय, मी किती फोन केले दिवसभर, फोन का उचलत नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, हो हो, अगं जरा मला घरात आल्यानंतर श्वास तर घेऊ दे, अगं थकल्यासारखं झालंय धूमकेतू. आणि हे बघ, जसं तू म्हणतेस ना फोन केले, फोन का उचलले नाही? अगं पण कस्टमर गाडीत असल्यानंतर भाडं घेऊन चालल्यानंतर मी फोन घेत नाही, उगाच कस्टमरला माझ्या बोलण्यामुळे बोर होतं, त्यामुळे ना मी फोन उचलतच नाही गाडी चालू असताना, म्हणून उचललं नाही धूमकेतू. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, हे तर खरंच खूप थकल्यासारखे दिसत आहेत आणि मी काय आल्यानंतर श्वास घ्यायचं यांना सोडून माझी कटकट ऐकायला लावते. नाही नाही, मी जरा वेळाने सांगते, थोड्या वेळ यांना आराम करू दे आणि बसू दे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं धर हे सगळं सामान, पाकिट वगैरे ठेव बरं टेबलवरती. आराम. आता मीरा ते सामान टेबलवरती ठेवते आणि सत्याला म्हणू लागते, अहो मी तुमच्यासाठी ना जेवणाचं ताट घेऊन येते. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं मी जेवण करून आलो, मी बाहेरच खाल्लंय, आता काय बी गरज नाही आणायची. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का? त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं ये की इकडं, तुला काय सांगायचं होतं सांग की पटकन, बोल की. आता लगेच मीरा म्हणू लागते, हो मला खूप काही सांगायचंय तुम्हाला. त्यावर सत्य म्हणू लागतो, धूमकेतू सांग की. असे म्हणतच सत्य तिथे खाली कॉटवरती पडतो. म्हणजे आता पडल्या पडल्या सत्याला झोप लागलेली असते, कारण तो खूपच थकलेला असतो. तर आता मीराने चंद्याचं सगळं काही सांगायला सुरुवात केलेली असते. तो कालचा माणूस मी म्हटलं होतं ना दुकानात आला होता, विचित्र वागणूक होती, तो आज पुन्हा तीन ते चार वेळे दुकानात आला आणि त्याची वागणूक आता जरा जास्तच वाढली. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना बघत नाही, काय बी बोलत असतो, त्याचं वागणं जरा विचित्रच वाटतंय. आणि एवढंच नाही, आता तर त्याने मला व्हॉइस मेसेजही पाठवलाय, थांबा मी तुम्हाला दाखवते. असे म्हणून टेबलवरती असणारा मोबाईल मीरा हातात घेते आणि सत्याजवळ येते. त्याच वेळेस आता तिचं लक्ष जातं तर सत्या गाढ झोपलेला असतो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, अरे देवा, मी पण ना यांना आरामाची खरंच खूप गरज आहे, रात्रभरही आराम नव्हता, त्यामुळे यांना थकल्यासारखं झालंय आणि झोप लागली, नंतर सांगेन मी यांना. असे म्हणून आता मीरा लगेच आपला मोबाईल ठेवून देते आणि झोपून घेते. आता इथे अर्धी रात्र झालेली असते. मीराला मात्र काही झोप येत नाही, तिला खरंच खूप भीती वाटलेली असते. तिच्या मनात इतकी कशी भीती निर्माण झालेली असते, तिला झोपही लागत नाही. त्याच वेळेस आता पुन्हा चंदूचा मेसेज येतो. आता मीरा पटकन आपला फोन बघते तर चंदू म्हणाले असतो, मीरा राणी नाही जगू शकत ग मी तुझ्याशिवाय, मला रात्रीची झोपही येत नाही. हे बघ मीरा राणी, आता मी दरवाजा बाहेर येणार आहे आणि तू जर दरवाजा उघडला नाही तर मी सरळ घरात येईल. हा चंदू काय बी करू शकतो, लक्षात ठेव. आता पटकन मीरा फोन खाली ठेवते. तेवढ्यात लगेच दरवाजाची बेल वाजते. मीरा मात्र घाबरलेली असते. सत्याही गाढ झोपलेला असतो. मीरा आता सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता पुन्हा बेल वाजली जाते. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, खरंच जर हा चंद्या घरात आला तर आणि सासूबाईंना हे सगळं कळलं तर सासूबाई काय म्हणतील, हे सगळं काय चालू आहे विचित्र वागणूक. नाही नाही नाही, अशाने तर त्या माझं दुकान बंद पाडतील. नाही, मला माझं दुकान बंद नाही पाडायचं, मला या चंद्याला उत्तर द्यावंच लागेल. असे म्हणून आता घाबरत घाबरत दबक्या पावलांनी मीरा बाहेर निघालेली असते. मीरा आता हॉलमध्ये आलेली असते. सगळीकडे अंधार असतो, सगळेजण झोपलेले असतात. मीरा आता हॉलमधला लाईट चालू करते आणि हळूहळू आता दरवाजाजवळ आलेली असते. आता मीरा मात्र घाबरलेली असते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, खरंच हा चंदू आला असेल का एवढ्या रात्री?
पण मी दरवाजा उघडला आणि तो आतमध्ये आला तर मी काय करू? नाही नाही नाही, मी नाही उघडणार दरवाजा, असे म्हणून मीरा पुन्हा माघारी निघालेली असते. त्याच वेळेस तिला चंदूचं बोलणं आठवतं. चंदू म्हणालेला असतो, मीरा राणी दरवाजा उघडला नाही तर हा चंदू सरळ घरात येईल, हा चंदू काय बी करू शकतो. आता मीरा लगेच मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, मला बघावंच लागेल नेमकं कोण आलंय, असे म्हणत आता मीरा पटकन दरवाजाजवळ येते. पुन्हा आता दरवाजा ठोठावू लागतो. त्याच वेळेस आता मीरा हळूच दरवाजाला जे छिद्र असतं ना त्या छिद्रातनं बाहेरनं नेमकं कोण आलंय हे बघू लागते. आता मीरा डोकावून बघते तर खरंच तिला चंदूचा तो चेहरा दिसू लागतो. आता मीरा मात्र खूप घाबरलेली असते, तिला घाम आलेला असतो. मीरा आता आपल्या पदराने तो घाम पुसू लागते. त्याच वेळेस हॉलमध्ये आता आजी हे सगळं डोकावून बघत असते. आता मीरा मात्र नेमकं काहीतरी संकटात सापडली हे आजीच्या मात्र लक्षात आलेलं असतं. मीरा आता हळूच दरवाजा उघडते आणि बाहेर डोकावून बघू लागते, पण बाहेर कोणीच नसतं. आता मीरा हळूच दरवाजा आणखीन उघडते आणि बाहेर येते. बाहेर खरंच कुणाचा पत्ता नसतो, पण मात्र चंदूने मीराने जो बनवलेला बुके असतो ना तो बुके तिथे आणून ठेवलेला असतो. आता मीराच्या पायाला तो बुके लागतो. मीरा पटकन तो बुके उचलते. त्याच वेळेस तिला आठवतं, हा बुके तर त्या चंदूला मी बनवून दिलाय. मीरा मात्र घाबरते आणि पटकन दरवाजा बंद करून घेते, कारण हा चंदू खरंच इथे आलाय यामुळे ती खूप घाबरलेली असते. आता तो बुके घेऊन मीरा पटकन आपल्या रूममध्ये निघून जाते. आजी मात्र डोकावून मीराकडे बघत असते. तर इकडे रूममध्ये येताच मीरा पटकन तो बुके खाली ठेवते आणि सत्याकडे बघू लागते. तर इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. पुन्हा आता पहाटेच्या वेळीच मीराला आता त्या चंदूचा कॉल आलेला असतो. मीरा आता तटकन उठते आणि चंदूचा कॉल घेते. आता मात्र चंदू तिला म्हणू लागतो, हॅलो मीरा राणी, अगं कधी तुझा आवाज ऐकेल असं झालंय मला. तेव्हा मीरा म्हणू लागते, ए काय हवंय तुला, कशाला मला सारखा सारखा त्रास देतोय, कशाला फोन करतोय, मेसेज करतोय, हे बघ लक्षात ठेवा, मी तुझी कधीही होऊ शकत नाही, त्यामुळे माझ्या माघारी येणं बंद कर. तेव्हा लगेच चंदू म्हणू लागतो, मीरा राणी अगं हाच तुझा आवाज आणि हाच तुझा जो काही तोरा आहे ना तो मला खूप आवडतो आणि तुझा असला आवाज ऐकला ना की माझ्या जीवाला एक नंबर भारी वाटते. खरंच मीरा, आपण दोघे जर एकत्र आलो तर किती मजा करू. मीरा अगं दे की होकार, विचार कर की, अगं तुला राणीसारखं ठेवेल, काय म्हणतेस मग? हो म्हणतेस ना, विचार करून उत्तर दे. तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगितलं ना माझ्या दुकानाकडं फिरकायचं नाही आणि माझ्यापासनं दूर राहायचा. तेव्हा चंदू म्हणू लागतो, मीरा जर आज तू दुकानात आली तर हा चंद्या तुला त्रास देणारच. चंदाला एकदा का जे काही आवडतं ते तू आपलंसं करून घेतोस. जर तुला होकार द्यायचा नसेल तर घरातनं बाहेर पाऊल टाकू नको. जर तू घरातनं बाहेर पडली तर हा चंद्या तुला भेटणार आणि आपलंसं करणारच. आणि जर घरात राहून माझे फोन उचलले नाही ना तर हा चंद्या डायरेक्ट घरात येणार, अशी धमकी आता चंदूने मीराला दिलेली असते. आता मीरा पटकन फोन फोन बंद करते आणि सत्याकडे बघू लागते. तर आता इथे ढवळीकर सकाळी सकाळी चंद्याला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा लगेच ढवळीकर त्याला विचारू लागतो, मग काय रे, तुला सोपवलेलं काम व्यवस्थित चालू आहे ना, म्हणजे कामाला सुरुवात केली ना? त्यावर चंदू म्हणू लागतो, साहेब अहो ही असली कामं करायची आपल्या डाव्या हातचा खेळ आहे. अहो अशी फुलं पटवायला मला लय आवडतात आणि खरंच तुम्ही जे सांगितलं ना ते फुल लय भारी, मी त्याच्या माघारी असं लागलोय ना, आता बघा ते फुल इतकं कसं घाबरलंय ना, तुम्ही बघतच राहा. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, खरंच असं झालंय? तेव्हा चंदू म्हणू लागतो, हो ती मीरा रात्रभर झोपले नाहीये, मी दिवसा काय रात्री तिला त्रास द्यायचं काम केलंय, अशी कशी घाबरली ना ती आज दुकानात सुद्धा येणार नाही मला असंच वाटतंय. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, वाह एक नंबर भारी काम हा, असंच काम करायचं आणि त्या मीराचं दुकान बंद पाडायचं. त्याच वेळेस इकडनं निरूपा आता ढवळीकरला फोन करते. तेव्हा ढवळीकर पटकन फोन उचलतो आणि म्हणू लागतो, बोला निरूपाताई, कशासाठी फोन केलाय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कशासाठी काय कशासाठी, अहो एक काम सांगितलं आणि तेही धड जमत नाही का? सांगितलं होतं ना मीराचं दुकान बंद पडलं पाहिजे, किती दिवस झाले, अजून किती दिवस सहन करायचं माणसाने, इथे समधी कामं मारा करावे लागतात, त्यामुळे कधी होणार आहे तुमचं ते काम पूर्ण, तुमचा माणूस आला की नाही? तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, निरूपाताई अहो आत्ताच त्या माणसाशीच बोलतोय, अहो तुमच्या त्या सुनेला असं काही या माणसाने बिंगवलंय ना, तिच्या तोंडचं पाणी पळालंय, रात्रंदिवस याचाच विचार करते ती, तुम्हाला काही बोलली नाही का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कोणती मीरा? नाही नाही तसं तर काही वाटलं नाही, म्हणजे तसं काही बोलून दाखवलं नाही. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, बोलून नाही दाखवणार, आता डायरेक्ट ती दुकानाला टाळं ठोकणार आहे, बघाच असा घाम काढलाय माझ्या माणसाने तिचा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागतो, अरे बापरे असं असेल ना तर मला माझ्या या सुनेची मज्जा बघायला नक्कीच आवडेल. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, आता दरवाजातनं बाहेर पाऊल टाकवायच्या आधी तुमची ती सून शंभर वेळा विचार करेल, जाऊ की नको जाऊ की नको, हवं तर तुम्ही बघू शकता. आणि निरूपाताई एकदा का ढवळीकरने एखादं काम करायचं ठरवलं ना तर त्या कामासाठी काय लागतंय काय नाही सगळं काही तो खात्री करून घेतो आणि मगच ते काम करायला घेतो. म्हणूनच मी असा माणूस बघितलाय जो त्या मीराचं दुकान बंद पाडणार म्हणजे पाडणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे मग असं असेल तर या सुनेची मज्जा मला बघावंच लागेल, आता बघतेच मी ती कशी या घराबाहेर पडते. असे म्हणताच आता निरूपा फोन बंद करते. त्याच वेळेस पाठीमागनं रिया आलेली असते. आता रियाला मागे बघताच निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा लगेच रिया रागानेच निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, रिया अगं ते ना पेरूचा फोन आला होता, तिला पारू हवा होता ना. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, काय? त्यावर निरूपा म्हणू लागते, अगं म्हणजे मला म्हणायचं पारूचा फोन आला होता, तिला पेरू हवे होते, अगं कुठे पेरू मिळतात ना हे विचारत होती. त्यावर रिया म्हणू लागते, पण मॉम कुठल्या तरी सुनेबद्दल तुम्ही बोलत होता, ती घराबाहेर कशी पडते मी बघतेच, मलाही मजा घ्यायची असं बोलत होता ना, मग पेरूचं आणि पारूचं कुठनं आलं मध्येच? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं हो ते का, अगं ते सिरियलमधलं सांगत होती पारू ना, म्हणून मी म्हणत होते. अगं तुला माहिती, एका सिरियलमध्ये एक सून बाहेर कामासाठी जात असते, पण तिची सासू तिला जाऊच देत नसते ना. मग ती सून आता घराबाहेर निघालेली असताना सासू म्हणू लागते, मी पण बघते ही सून घराबाहेर जातेच कशी, हे डायलॉग असतात ना, म्हणून मी ना ते एपिसोड बघितले नव्हते ना. आता बघ मीरा दुकानावर जाते, मलाच समद काम करावं लागतं ना, म्हणून मला ते एपिसोड बघता येत नाही, म्हणून ना मी पारूला विचारत असते, तेच सांगत होती, दुसरं काहीच नाही. तू कशासाठी आली होती बोल ना. त्यावर रिया म्हणू लागते, मॉम मी तुमच्यासाठी एक सुंदर असं गिफ्ट आणलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, माझ्यासाठी कुठे दाखव. आता लगेच एक बॉक्स रिया निरूपाजवळ धरते आणि लागते, मॉम मी एका कार्यक्रमासाठी गेले होते, तिथे ना आम्हाला हे फ्रीमध्ये गिफ्ट दिलं, म्हटलं चला हे आपण मॉमला देऊया, तुम्हाला नक्कीच आवडेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो दाखव दाखव कसं आहे. त्याच वेळेस आता रिया पटकन तो बॉक्स उघडते. आता मात्र त्यात चांदीचं कडं असतं. आता हे कडं बघून निरूपा मात्र खूपच खुश होते आणि मला लागतं, अरे बापरे चांदीचं कडं कसलं भारी आहे आणि त्याला खडेही लावलेत, अगं हे हिऱ्यांचे खडे की काय, कसले चमचम करायले. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, नाही मॉम, अहो ते ना पॉलिश लावलेले डायमंड आहे म्हणून ते एवढे चमचम करत आहेत. तेव्हा लगेच आता हे सगळं डोकावून देविका बघत असते. देविकाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, आली परत ही रिया मस्का मारायला, सारखी आईंजवळ येते काही ना काही घेऊन आणि मस्का मारत असते, त्यामुळे ही लाडकी सून ठरते ना, आणि मग मग हे सगळे लोक मलाच कामाला लावतात. आता मागच्या वेळेसही मीरा दुकानात गेल्यानंतर कसं देविकाला नाश्ता करायला लावलेलं असतं, हे सगळे काही क्षण तिला आठवू लागतात. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नाही ही रिया जरा जास्तच मस्का मारायला लागली, मला काहीतरी करावं लागेल. असे म्हणून देविका पटकन आपल्या रूममध्ये येते. आपली पर्स आता त्या कॉटवरती अशी सगळी इचका पिचका करून खाली पालथी करून देते. त्यात बऱ्याचशा लिपस्टिक असतात, त्या सगळ्या खाली पडतात. आता लगेच देविका एक एक लिपस्टिक उघडून बघू लागते, कुठली वापरल्यासारखी नाही वाटत, एखादी तरी आईंना द्यावी लागेल, म्हणजे कसं मीही त्यांच्यासाठी काही ना काही गिफ्ट आणते असं त्यांना वाटेल. असे म्हणत आता ती लिपस्टिक शोधू लागते, पण बऱ्याचशा लिपस्टिक वापरलेल्या असतात ना, या नाही देऊ शकत, मग काय करू मी. तेवढ्यात एक लिपस्टिक दिसते. आता लगेच इथे देविका म्हणू लागते, ही वापरल्यासारखी वाटत नाही, ही ब्रँड वाटते, एकदम भारी, आईंना नक्कीच आवडेल. असे म्हणत आता लगेच देविका ती लिपस्टिक एका बॉक्समध्ये पॅक करते आणि इकडे बाहेर आली असते. तर आता निरूपा लगेच रियाला मिठी मारते आणि म्हणू लागते, वा रिया, अगं कसलं भारी गिफ्ट आणलंय तू, माझी लाडाची सून ग, तुझं कौतुक किती करावं ना तेच कमी. तेवढ्यात पाठीमागनं देविका येते आणि पटकन रियाला मिठी मारते आणि म्हणू लागते, रिया कॉंग्रॅच्युलेशन, अगं तू आनंदाची बातमी देणार आहे ना. तेव्हा रिया म्हणू लागते, ए अगं काही काय बोलते, आमचं आत्ताच लग्न झालंय, उगाच काही बोलू नको. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, खरंच रिया? त्यावर रिया म्हणू लागते, मॉम असं काही नाहीये, देविकाचा काहीतरी गैरसमज होतोय. तेव्हा देविका म्हणू लागते, अगं आत्ताच आई तुझं कौतुक करत होतं ना, म्हणून मला असं वाटलंय की तू काही निर्णय घेतेस की काय. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही असं काही नाही, मी आईंना गिफ्ट दिलंय म्हणून त्या कौतुक करत होता.
तेव्हा निरूपा ते गिफ्ट आता देविकाला दाखवू लागते. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, खरंच? अरे बापरे, मग तर आज मीही आईंसाठी गिफ्ट आणलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो कुठे? तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो माझ्या ना मैत्रिणीच्या शॉपचं उद्घाटन होतं ना, मग मला तिकडे बोलावलं होतं. म्हणजे ना मला तिकडे फ्रीमध्ये गिफ्ट देत होते, पण मी फ्रीमधलं गिफ्ट तुम्हाला कसं देऊ? तुम्हाला काय फ्रीमधलं गिफ्ट द्यायची वस्तू आहे का तुम्ही? म्हणून मी तुमच्यासाठी पैसे देऊन स्वतः त्या शॉपमध्ये एक गिफ्ट आणलं आहे. आता लगेच ते गिफ्ट देविका निरूपाजवळ धरते. आता निरूपा मात्र खुश झालेली असते. रियाला मात्र राग येतो. रिया रागानेच देविकाकडे बघू लागते. निरूपा आता त्या दोनही गिफ्टच्या वस्तू घेऊन रूममध्ये निघून जाते. तर इकडे आता मीराची सगळी आवरावर झालेली असते. मीरा आता आपली पिशवी घेऊन दुकानात निघालेली असते. पण मात्र दरवाजाजवळ येताच दरवाजाबाहेर पाऊल टाकणार तेच मीराला आता चंद्याचं बोलणं आठवतं. ए मीरा, तू जर घराबाहेर पाऊल टाकलं तर हा चंद्या तुझ्याजवळ येणार आणि तुला आपलंसं करणार. आता मात्र मीरा घाबरते आणि पटकन दरवाजाबाहेर जे पाऊल टाकले असतं ते आतमध्ये घेते. तेवढ्यात सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तू अजून गेली नाही का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो म्हणजे निघालच होते, तुम्ही मला दुकानात सोडाल का आज? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं सोडलं असतं मी तुला दुकानात, पण ना मला अर्जंट भाडं आहे, हे बघ आत्ताच फोन आला होता, मी नाही सोडू शकत हं, तू जा, मी दुपारी येईल दुकानात. असे म्हणून सत्या आता घरातनं निघालेला असतो. हे सगळं डोकावून आता निरूपा बघत असते, कारण मीरा खरंच खूप घाबरलेली असते. हे सगळं तिच्या लक्षात आलेलं असतं. निरूपा मात्र खूपच खुश होते. आता या मीराची मज्जाच घेऊया असे म्हणून ती मीराजवळ येते आणि म्हणू लागते, काय गं मीरा, अगं जाऊ की नको असा विचार करते की काय, थकल्यासारखं होतंय ना, जमत नसेल ना जायचं, मग नको जाऊ इच्छा नसेल तर. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई म्हणजे. त्यावर मीरा मनाशीच म्हणू लागते, कसं सांगू यांना सगळं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, दगदग होते ना मीरा, अगं सकाळी उठायचं, सगळं आवरायचं, दुकानात जायचं, मग तिथनं जाऊन तिकडे भाजी वगैरे ही सगळं काही निसायलाही तिकडेच नेते ना, आणि तसंही एवढी सगळी फुलं आणायची मंडईतनं, मग ती व्यवस्थित लावायची, डेकोरेशन करायचं, कोणी आल्यानंतर माळा बनवायच्या, गुच्छ बनवायचे, कंटाळत असशील ना, दमत असशील ना, मग मला असं वाटतंय ना मीरा, तू हे दुकान बंद करून टाक, तुला नाही झेपणार गं. अगं बिझनेस करायचं असेल ना तर रक्तात असावं लागतं गं ते बिझनेसचं, त्यामुळे तुला नाही जमणार, तुला कधी सवय असल्या बिझनेसची. तेवढ्यात आता आजी आलेली असते. आजीला मात्र निरूपाचं हे बोलणं ऐकून राग येतो. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा काय चालू आहे? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही सासूबाई. त्यावर आजी लगेच आता मीराचा हात पकडते आणि लागते, काय गं मीरा, तू अजून गेली नाही, चल मलाही बाहेर जायचंय, मला मेडिकलमधनं गोळ्या आणायच्या, चल आपण दोघी जाऊया. आता मात्र आजी बरोबर आहे म्हटल्यानंतर मीराला जरा धीर आल्यासारखं होतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी चला आपण जाऊया. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा सणासुदीचे दिवस आहे, घरात सगळं काही स्वच्छ करून ठेव, हे बघ मला घाण झालेली आवडत नाही, हं. घर कसं स्वच्छ असलं पाहिजे, लक्षात आलंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो सासूबाई चालेल. आता आजी आणि मीरा मात्र घराबाहेर पडलेले असतात.
निरूपाला मात्र खूपच राग येतो. चांगली फुलवाली जात नव्हती, पण ही म्हातारी पण ना मध्येच काही ना काही कुटाणे करत असते, असे म्हणत आता निरूपा रागानेच त्या दोघींकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, चंद्या व त्याचे गुंड आता मीराला त्रास देत असतात. चंद्याने मीरासाठी सोन्याची साखळी आणलेली असते. तेव्हा तो मीराला म्हणू लागतो, मीरा राणी, अगं तुझ्या नवऱ्याचा तो काळा करदोरा घालण्यापेक्षा ना ही सोन्याची साखळी घाल, हा सोन्याचा दागिना घाल, एकदा का तू माझी झाली की तुला सोन्याने मडवेल मीरा राणी. मीरा मात्र लगेच चंद्याच्या हातात जो सोन्याचा दागिना असतो तो खाली फेकते. आता त्यावरती अशी चपलाने चुरगाळू लागते आणि म्हणू लागते, तुझ्या दिलेल्या या सोन्याच्या दागिन्यापेक्षा माझ्या नवऱ्याने दिलेला काळा करदोरा माझ्यासाठी लाख मोलाचा आहे, असे म्हणत आता मात्र रागानेच मीरा चंद्याकडे बघत असते. तेव्हा चंद्या मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए मीरा, आज मी तुला सोडणार नाही. आता मीरा मात्र घाबरलेली असते, कारण चंद्याबरोबर बरेचसे गुंड असतात, पाच सहा जण असतात, सगळ्यांनी मीराला घेरलेलं असतं. आता मीराला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हा समद्यांना ना पोलिसातच द्यायला पाहिजे. आता सगळेजण हसू लागतात. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू, आपलं वजन किती, आपली ताकद किती हे कधी बघायचं नाही, फक्त धूमकेतू एवढं लक्षात ठेवायचं, आपल्यासमोर कोण आहे आणि आपल्याला त्याचा किती राग येतो हे लक्षात ठेवायचं आणि समोरच्यावरती वार करायचा. आता सत्याने सांगितल्याप्रमाणे धूमकेतूने आता हिंमत दाखवलेली असते. आता एक एक करून सत्याने सांगितल्याप्रमाणे धूमकेतूने चंद्यावर त्याच्या गुंडांची चांगलीच धुलाई केलेली असते. सत्या मात्र आपल्या धूमकेतूकडे बघू लागतो. आता सत्या धूमकेतूची ताकद बनवून या चंद्याचा चॅप्टर कसा क्लोज करणार हे आपल्या लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.